हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. बघा, आज मी तुम्हाला पैसे वाचवायचे 8 सुवर्ण नियम सांगणार आहे. 8 golden rules to save money. हो, काही आपले सबस्क्रायबर्स म्हणतात, अहो मॅडम, पैसेच उरत नाही आहे, मग कुठला इन्व्हेस्टमेंट आणि काय करू, कुठे पैसे जातात हे कळत नाही आहे. तुमचे पैसे कुठे कुठे जातात हे मला माहीत आहे. बघा, मी तुम्हाला आज 8 प्रकार सांगणार आहे, ते तुम्ही बघा तुमचे पैसे कुठे जातात. हल्ली काय झालंय, आपले सर्वांचे हातात मोबाईल आलेला आहे आणि हल्ली शॉपिंग करायलाही उठून बाहेरच जायला पाहिजे असं नाही आहे. आपल्याला सगळं काही दिसते, फ्लिपकार्ट, ॲमेझॉन वगैरे. त्यामुळे आपण काय करतो, हातात घ्यायचं आणि टक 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 टक, आपल्याला हवं असू देत नसू देत, आवडलं खरेदी केलं, मग तर येऊन घरात तसं पडलेला असतो बॉक्स. हे झालं एक पद्धत. त्यामुळे आपल्याला हवं असलं तर खरेदी करत जावा. दुसरं, आपण मॉलला जातो, डी मार्टला जातो आणि कुठले मार्टला जातो, A to Z सगळे मार्ट आहेत हल्ली. तिथे एवढं छानपैकी सगळं मांडून ठेवलेलं आहे. त्यामुळे आपण तर बघितल्यावर आपल्याला हवं असू देत नको असू देत, छान वाटलं खरेदी केली. हे आपण टाळण्यासाठी काय करायचं, आपल्याला काय काय पाहिजे त्याची लिस्ट बनवायची आणि आपण गेल्यावर त्या लिस्टप्रमाणे तेवढं खरेदी करत जायचं, म्हणजे आपले पैसे वाया जात नाहीत. दुसरा झाला मनोरंजन. अहो, मनोरंजन तर पाहिजेच की. हल्ली काय सगळं काही आपल्या घरातच येऊन बसले आणि त्याच्यासाठी आपण OPT subscription किती आहेत, किती भरतो, वायफाय तरी असतो, डाटा वापरतोच. हे सगळं झालं ऑनलाईन. ह्याच्याशिवाय कुठला आपल्या आवडीचं सिनेमा आले म्हणून आपण थिएटरला पण जातो आणि नुसतंच जात नाही, तिथे आपल्याला माहीत आहे काय काय खायला मिळते, किमती कितीतरी पटीनं असतात बाहेरचेपेक्षा, तरी तिथे शेवटी आपल्याबरोबर आपली मुलाबाळं असतात, त्यांना हवं असते घेतो महाग असून. त्याच्याऐवजी तुम्ही परत येताना हॉटेलमध्ये जावा, खावा आणि या, किती पैसे वाचतील बघा.
हा झाला दुसरा मुद्दा. आत्ता तिसरा मुद्दा, गिफ्ट देताना आपण दरवेळी काही सोनं चांदीत द्यायला पाहिजे असं आहे का? हे बघा, आपली ऐपत असली, आपल्याकडे भरपूर पैसे असले की द्या सोनं चांदीच काही डायमंड द्या, चांगला आहे. खर्च पण भरपूर करा, शेवटी इकॉनॉमी चालते खर्चावरच. पण जे लोक म्हणतात नाही आम्हाला पैसे पुरत नाहीयेत, मग कुठे इन्व्हेस्टमेंट करू, कुठे खर्च होतात कळत नाही, त्यांना दाखवते मी. त्यामुळे आपले ऐपतीप्रमाणे, आपली ऐपत नाही आहे बाबा सोनं चांदी द्यायची, बाकीचे देतात, माझी ऐपत नाही तर मी कुठून देऊ. एकात चांगलं पुस्तक द्या, एकात झाड द्या, कितीतरी चांगल्या गोष्टी आहेत देण्यासारखं, असं करा. आणि हे बघा, शेवटी आपण आपल्यासाठी जगायचं हे लक्षात ठेवा, लोकासाठी नाही. श्रीमंत आपण आपल्यासाठी व्हायचं, लोकाला दाखवण्यासाठी श्रीमंती नको. त्यांना आपण श्रीमंत दिसलो काय, गरीब दिसलो काय, फरक पडत नाही. पण आपलं राहणीमान, आपल्याला आपण श्रीमंत असायला पाहिजे तर फरक पडतो. जे समाधान, जे सुख तुम्हाला मिळते तर मिळणार नाही अदरवाईज. त्यामुळे स्वतः आपण स्वतःसाठी आधी श्रीमंत व्हायचं. त्यामुळे तुमचा पगार झाल्यावर पहिलं पेमेंट कोणाला, स्वतःसाठी करायचं. तुम्ही कुठे इन्व्हेस्टमेंट करता किंवा तुम्हाला एमर्जन्सी फंड म्हणून काही पैसे हवेत, हे स्वतःसाठी काय तुम्हाला इन्व्हेस्टमेंट म्हणा, सेविंग करायचं आहे तर आधी करा. पुढचं आलं फॅशन म्हणून हल्ली मित्रांसाठी ड्रिंक्स घेणं, पबला जाणं वगैरे अनवॉन्टेड खर्च होतो. आणि हे बघा, ड्रिंक्स वगैरे तर शरीराला तरी चांगलं आहे का हो? नाही आहे. त्यामुळे तर बंद करायला पाहिजे. आता सारखं बाहेर जेवायला जाणं म्हणजे खायला जाणं बाहेर, इटिंग आउट, ह्याला ब्रेक लावा. कधीतरी जावा, कोणाचा वाढदिवस आहे, काही सेलिब्रेशन एन्जॉय करा, नाही म्हणत नाही आहे. पण आम्हाला सेविंग करत नाही, हे महिना पगार मिळाला नाही ते पुढचा महिना चालवणं अशक्य आहे, अशा लोकांसाठी सांगतीये. घरात कुकिंग करा, त्याच्यापेक्षा निम्म्यापेक्षा कमी पैसेत आणि चांगलं शरीराला आपण घरात बनवू शकतो. येत नसलं तर हल्ली काय तुमच्या हातात मोबाईल आहे, यूट्यूब काढा आणि बघा ते किती सोपे पद्धतीनं नवीन नवीन डिशेस बनवायचं शिकवतात. किती तरी मुलंसुद्धा हल्ली तर बघून बनवायला शिकलीत. त्यामुळे उठ की सूट बाहेर जाणं. हल्ली काय झालंय, कोणाला जेवायला बोलावलं तरी बाहेरच हॉटेलमध्ये नेणं. त्याच्यापेक्षा घरात छान बनवा, सगळे मिळून जेवा, केवढा आनंद मिळतो बघा. त्यामुळे उठकी सूट बाहेर खायला प्यायला जेवायला जाणं कमी करा. आता बाईक म्हणा, कार म्हणा, आपले सामर्थ्याप्रमाणे घ्या. पैसा असला की तुमच्याकडे कुठलाही घ्या, हरकत नाही, पण EMI काढायचं, दर महिन्याला हप्ते भरायचे, मग रडत बसायचं नको. म्हणून मी सांगतेय, लोकाला दाखवण्यासाठी श्रीमंती नको, आपण आपले स्वतःसाठी श्रीमंत व्हायला पाहिजे. पुढचं आहे क्रेडिट कार्ड. क्रेडिट कार्ड का नाही स्मार्टली वापरायला शिकायला पाहिजे तुम्हाला. कुठे तुमचे पैसे वाचतात तर वापर. फॉर एक्झाम्पल एअर तिकीट्स वगैरे खरेदी करताना अशा वेळी वापरा. नुसतं क्रेडिट कार्ड आहे म्हणून वापरत जायचं कमी करा आणि मोठे मोठे खर्चांचं प्लॅनिंग करा. हल्ली मी बघितले अहो, नोकरीला लागून 2-3 महिने झाले नाही त्या मुलांकडे 1.5-1.5 लाखाचा मोबाईल. घेण्याबद्दल माझं काही नाही आहे, तुमचं तुम्ही पैसे वाचवा आणि मग घ्या. नुसतं हप्त्यावर घ्यायचं आणि दर महिन्याला मग पैसेच नाही आमच्याकडे, आम्हाला पैसे पुरत नाही, रडत बसायचं आहे का उपयोगाचं? नाही आहे. त्यामुळे हे सगळे आपण खर्च जरा कमी केले. आणि एक मला म्हणाला, हो कुठे जायचं म्हणून हॉटेलात जातो अहो, कुठे मंदिरात जावा, गार्डनमध्ये जावा, मुलं खेळतील छान, सीशोर असलं की सीशोरला जावा, कुठेही जावा ना, छानपैकी घरातनं तयार करा खायचे 4 पदार्थ, जावा तिथे गार्डनमध्ये बसा, छानपैकी एन्जॉय करा या, मुलं पण खुश असतात. आपण फक्त आपला टाइमपास करण्यासाठी म्हणून हॉटेलला जायचं आणि एवढ्याले पैसे घालवायचे आणि नंतर म्हणायचं नाही आम्हाला पैसे पुरत नाही, अमुक तमुक नाही, ह्याला अर्थ नाही आहे. फक्त 3 गोष्टींना मात्र काटकसर कुठेही करायची नाही. एक हेल्थ, हेल्थ असलं तर सगळं आहे. दुसरं फूड, जेवण, चांगल्या भाज्या घ्या, फळं घ्या. आणि शिक्षण, मुलांचे शिक्षणासाठी पण कुठेही तडजोड करायची नाही. ह्या 3 गोष्टींसाठी काटकसर बिलकुल करायची नाही, तिथे पैसे वाचवायला जायचं नाही.
एवढं आपण करत गेलो का नाही, कधी काही अडचण येणार नाही. आता हेल्थ म्हटलं मी, एवढ्यासाठी हेल्थ इन्शुरन्स घ्या. हल्ली काय होते, एखादा आजार आला का नाही, सगळं तुमचं सेविंग्स निघून जातील असं आजार आहेत. हेल्थ इन्शुरन्स असला की it is paid, आपल्याला माहीत आहे आणि हप्ता कमी असतो त्याचा. आणि मिळवत्या व्यक्तींना एक तरी टर्म इन्शुरन्स घ्यायचं का, म्हणजे कुठे काही झालं तरी बाकीचे नाही त्या स्टँडर्डमधनं जगायला येईल असं. एवढ्या गोष्टी करून बघा, तुम्हाला कधीच का नाही आमच्याकडे पैसे चुरत नाही, सेविंग्स नाही असं होणार नाही. तर आपण हे गोल्डन रूल्स वापरायचे ना. अच्छा, have a good day.